मित्रांनो, अ, ज्या मुलाखती सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्र आवर्जून आतुरतेने वाट पाहत होतं ती म्हणजे पुसेगावकरांचा नंद्या आणि चंद्याच्या जोडीची मुलाखत. सगळे प्रेक्षक म्हणत होते ही जोडी आत्ता सध्या चालू सीझनमध्ये तब्बल सलग नऊ मैदानामध्ये म्हणजे ज्या ज्या वेळेस ही जोडी पळाली त्या त्यावेळेस ह्या जोडीने एक नंबर केलेला आहे. ते म्हणजे मित्रांनो, जे नाव बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आदराने घेतलं जातं ते म्हणजे अ, विजय मेडिकल पुसेगाव विजय अण्णा जाधव यांचं ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. त्यांची ही जोडी आजच्या चोराडे मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली आहेत. आपल्यासमोर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रेक्षकांना पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव बंटी साबळे, मी अण्णांचा भाचा आहे.
बरं, अण्णांचे भाचे आहेत मित्रांनो.
हा शिव अण्णा दुकानात असल्यामुळे मेडिकलला हा रायवार.
मैदानामध्ये मेडिकलवरती थांबले. काय
नियोजन सगळं बघतात आशिष साबळे. काय आज नाहीत मैदानावर, जरा काम आहे त्यामुळे आलं नाही ती. त्यांचं भरपूर श्रेय आहे सगळं आज क- नियोजन करण्यासाठी. आणि बैल आता सगळ्यांचं बैलांचं हे नियोजन सगळं तीच बघतात.
सांगाल आजच्या हा आनंद कसा आहे आजचा? चंद्या आणि नंद्याची जोडी पुन्हा एकदा मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली हं?
आनंद सांगताच येत नाही, आनंद व्यक्तच करता येत नाही आनंद.
ज्या पद्धतीने व्यक्तच करता येत नाही. आणि विशेष म्हणजे अं, दादा, अं, शितून मागं कुठल्या कुठल्या मैदानात म्हणजे एकूण नऊ मैदान झाली त्यातली कुठली कुठली मैदानं ती सांगा ना प्रेक्षकांना.
आता ते कसं एवढं लक्षात राहत नाही, पण ते पहिलं बोसऱ्याचं मैदान, परत राजापूर झालं, परत खाबालवाडी, गुरसाळे, मग हिंगणे, होळीचं गाव आहे, दारपुडी.
हां, हं. हं. हां, दारपुडे आणि हे चोराडे, खबालवाडी.
हा हा चोराडे आणि खाबालवाडी. हा हा असतंय, पण ते जरा हो म्हणजे एक दोन मैदान परत झाली एक एक नंबरची, त्यामुळे ते हा लक्षात.
आठवते की राव सगळं? <laughs> हां, त्याच्यामध्ये म्हणजे तर किती मैदान झाली टोटल?
टोटल आता बघ ती नऊ दोन अकरा मध्ये झाली.
अकरा मैदानात गुलाल आणि नऊ मैदानात एक नंबरची मानकरी.
हा नाही, सगळं एक एक नंबर, एकच नंबर.
सगळं अकरा मैदानं झाली.
हा एकच नंबर.
हां, वासराबरोबर नऊ म्हणजे अं, चंद्याबरोबर नऊ आणि नांद्यानेच नुसते अकरा मैदानात एक नंबरचं मान.
बरं वाचलो घरची गाडी नऊ नऊ. हा एक नंबर.
किती पिरियड, टाइम पिरियड आहे हा सगळा?
टाइम पिरियड बघा, जानेवारी सोळापासून ते आजपर्यंत.
होय,
हा सोळा जानेवारीपासून आजपर्यंत ब- हे जर मैदान झालं हा आजपर्यंत आजपर्यंत सहा महिन्यात, सहा महिन्यात.
दोन हजार पंचवीस सोळा जानेवारीपासून आजपर्यंत म्हणजे जवळपास सहा महिन्यात. बरोबर. आनंद कसं काय?
आनंद काय सांगता येत नाही, आनंद बोलून दाखवते.
अं, चंद्या कुठली खरेदी काय?
चंद्या आहे दादा ड्रायव्हर आपलं लेंगराज आहेत, आपलं संजय ड्रायव्हर वाळूजकर त्यांनी घेतला, हा पण त्यांच्याकडनंच घेतला होता.
बर, हां हां, त्यांच्याकडनं घेतला नांद्या आणि त्याचं पण ह्याचं नाव चंद्या. चंद्या का ठेवलं?
हा हा चंद्या चंद्या ठेवला होता, सगळ्यांना आवडलं.
बर,
आणि एक मोठा बैल पडत होता शारदा पाटलांचा चंद्या, त्याच्या माघार आपलं हा चंद्या नव्हताच ना.
हां, बर, शारदाताईंचा पळत होता त्यांचं. बरं बरं, त्यामुळे चंद्या नाव ठेवलं.
हम्म चंद्या आणि काय एकदम सगळ्यांचं बऱ्याच दिवसानं बऱ्याच दिवसानं जुनं नाव चालू ठेवलं.
चंद्या बऱ्याच दिवसांना नाव ऐकायला मिळालं. तुम्ही ते नाव जुनं नाव चालू ठेवलं, त्यात म्हणजे खरंच आनंद आहे. आणि आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एक नंबर झालं.
एक प्रकारे अं, नंद्या गुरु म्हणावं लागेल चंद्यासाठी शंभर टक्के.
गुरु गुरु गुरु
काय अं, वैशिष्ट्यपूर्ण जाणवतं या जोडीचं?
वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, ब वासरू शान आहे पळायला आणि बैल अं, आपला शान आहे ना, बैल आडवा जात नाही काय नाही, बैल वासरू घेऊनच पळतो.
बर.
हम्म बैल लय शान आहे,
अं,
आ
खाली सुट्टीला ताप नाही काय नाही, पराजी जोडी.
अपराजित जोडी आहे, अपराजित म्हणजे अं, मैदानात अं, ही जोडी आली की विचार करतात बाकीचे बैलगाडी मालक, असं काय अं, बोलतात का की तुम्हाला बाबा नशीब आहे तुमचं, आज ही जोडी तुमच्याकडे, काय म्हणतात, काय प्रतिक्रिया असतात?
हा हा बोलतात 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 नशीब आहे. प्रतिक्रिया काय सगळ्यांचा, आणि घरची गाडी ना महत्वाची.
हम्म.
घरची गाडी आपली बैल घरचे सकाळ स्वतः शिकवलेली बैल आहेत.
बर बर म्हणजे कुठे अं, बाहेर जाण्याचा प्रश्न येत नाही बाबा पायऱ्याला वगैरे असं?
असं काय आपण पळताना कोणाचा घेतला नाही, स्वतः घरी तयार केलेली बैल आहे. नाही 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 बाहेर जाण्याचा प्रश्नच नाही, बाहेर जाण्याचा प्रश्न नाही.
अं, चंद्या डोळ्यातनं पाणी येते चंद्याचा, काय विषय?
ते जरा सवय त्याला हे उन्हामुळे ह्याच्यामुळे जरा शिंगाला कलर नाही ना,
उन्हामुळे येते
बर.
त्याच्यामुळे आनंद शिंगाला कलर नाही त्याच्यामुळे.
का आनंद आहे? बर बर बर.
हा
आज किती टीम आले संपूर्ण, म्हणजे मेंबर आज बरेचसे दिसतात कारण
टीम भरपूर आहे आमची. टीम पवारवाडी चिलेवाडीकरांची आहे ती, लिंगांना आहेत, आदरकीचे सगळे ड्रायव्हर आमचा आणि त्यांचे सहकारी सोडणार आहेत.
हा बर
हम्म. लिंगाणा काय सुट्टीला एक नंबरच माणूस आहे, जुना माणूस आहे.
लिंगांना काय जुना माणूस आहे, जुना माणूस आहे.
कस काय सुट्टीला जोडी लिंगांना?
काय जोडीची काय अडचण नाही, हालत नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, एकदम शिस्तीची.
एक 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 नंबर सुटायला गाडी आहे, काय अडचण नाही.
सुटाय चांगली असल्यामुळे गाडीचा विषय काय राहत नाही.
ज्या
या.
फक्त एक एका जीवान उभा केली म्हणजे काय अडचण येत नाही.
पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं अण्णांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नाव आहे, पारदर्शक व्यक्तिमत्व, त्याच पद्धतीनं सगळं शिस्तबद्ध, बैल पण त्याच पद्धतीने शिस्तबद्ध,
बैल बी चांगली आहे ते मालका
बैलांना शिस्त आहे, बैलांना शिस्त आहे.
सगळ्या टीमला शिस्त आहे अण्णांची.
मालकापेक्षा बैल शिस्त आहे तुम्ही.
काय
आणि चंद्या चंद्याकडे बघितलं तर म्हणजे एक आदत वासरू आहे, पण अं, असं म्हणजे जबरदस्त शरीर.
हा शरीर शरीर चांगलं आहे, शरीर चांगलं आहे,
शरीर चांगलं त्या पद
किती महिन्याचं आहे ते आता?
शरीर चांगलं. आता दोन वर्षाचा होईल. हा दोन वर्षाचा होईल.
दोन वर्षाचं. बर बर.
अण्णांची मेहनत असते मित्रांनो त्याच्या मागं, त्याचबरोबर क्रांती पण आहे आमचा जोडीदार अण्णांचं.
हा आणि हे आप अण्णांचे बंधुराज
शे या पुढे हे कुमारप्पा
या
आप एक हा
हे ह्यांचं कष्ट ज्यादा आहे. हा हे
कुमारप्पांचं बरं, या की
हे अण्णांचे बंधुराज.
अण्णांचे दोन नंबरचे बंधू
हा सगळं बैलांचं हे राहणार बघून.
दोन नंबरचे बंधू.
सगळे बैलांचे हे बघते.
बर बरं, आज कसं काय जोडी पळाली यांना?
एक नंबर पळाय
एक नंबर. अण्णांना फोन केलता का नाही?
आणि भरपूर
केला होता की.
काय म्हणलं अण्णा?
वर्षापासून अण्णांच्या पेक्षा यांना जास्त नाद जास्त आहे.
अण्णांचं जास्त कॉन्टॅक्ट बादशाह संघ होत.
बर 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 बर.
हा
पण आनंद कसा आहे?
आनंद भरपूर आहे.
आनंद भरपूर आहे. भाऊ भाऊ आनंदच, म्हणजे ही बी भाऊ भाऊ जोडी, ती पण भाऊ भाऊ जोडी. हा
कुणाला समर्पित करायला आजचा विषय?
आजचा विजय
सेवागिरी महाराज
सेवागिरी महाराज.
सेवागिरी महाराज.
म्हणजे एक प्रकारचं जवळचं देवस्थान आहे तुमच्या आणि कायम आशीर्वाद असतोय.
सगळे सहकारी. हा हा कायम कायम आशीर्वाद असतोय.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातली म्हणजे शक्तिपीठ मानलं जातं, मुख्य प्रमुख परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज, आणि ज्या त्या त्यांच्याच नावाने ही गाडी पळते, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज, विजय मेडिकल पुसेगाव.
हा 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 असे पळते सेवागिरी प्रसन्न.
आणि मित्रांनो अतिशय म्हणजे बाबांचा आशीर्वाद, बाबांचा आशीर्वाद सगळ्यांनाच आहे, आपल्या सर्वांनाच आहे, आणि त्या आशीर्वादाचा साक्षात्कार आपल्याला दिसून येतोय. नांद्या आणि चांद्याची ही जोडी पुन्हा एकदा या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली.
आता पेडगावचं मै
आणि आज गाडी गाडी कोणी चालवली आज?
गणेश ड्रायव्हर गाडी आमची तेच आणते.
गणेश ड्रायव्हर एक
तीच तीच
ए पुढे आण.
आवाज आहेत पुढं ते सांगतात कंटिन्युअस
तीच कायम तीच
कायम कायम
तीच गाडी.
पेडगावच्या मैदानाची काय तयारी असणार आता? काय मोठं मैदान, हा हीच गाडी पळणार
पेडगावची काय आहे अशीच गाडी.
हीच गाडी
का
हा
पळणार का?
हो ड्रायव्हर आहे गणेश.
हे गणेश ड्रायव्हर ह्यांनी गाडी आणली बघा.
काय?
गणेश ड्रायव्हर, काय वाटतंय सलग मैदानात तुम्ही एक नंबरची मानकरी होताय?
गाडी एक सुट्टीपासून निकालापर्यंत एका जीवानच पळते, त्यामुळे गाडीचा काही विषयच नाही, खालनच कासरं टाकायचं.
बर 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 बर. आणि त्याचबरोबर आज एक नंबरची मानकरी दोन बैल दोन बैलजोड्या ठरल्या, चार बैल ठरली.
आणि हा
दुसरी बैलजोडी पण कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली ती.
ती पण त्यांनी पण
हा
ती पण अं, मला वाटतंय
तुमचं खूप
काटाकीर लढत दिली त्यांनी पण.
अं, लहान लहान हाईटचं वासरू आहे पण जोरात पळेल.
हाल्ट,
नाही नाही गाडी गाडी ती पण
हा गाडी चांगली पडली, चांगली.
तो कबड्डी प्लेअर म्हणून प्रसिद्ध झालेला आहे सोशल मीडिया.
चांगली.
बैलगाडी क्षेत्रातला कबड्डी प्लेअर आहे तो वासरू म्हणजे.
हा
मैत्रीपूर्ण लढत झाली सगळी.
हा मैत्री
चालतंय, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं.